Sindhudurg जिल्ह्यातली वीज समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. वीज पुरवठा खंडित होणं, संबंधित अधिकाऱ्यांकडून ग्राहकांना उद्धट वागणूक मिळणं, तक्रारीसाठी फोन केले तर ते फोन बंद असणं, अधिकाऱ्यांची मनमानी अशा तक्रारींचं प्रमाण जिल्ह्यात वाढत चाललं आहे. त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं येत्या 4 जुलैला वीज ग्राहकांच्या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष श्रीराम शिरसाट यांनी कुडाळ इथं पत्रकार परिषदेत दिली.
सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेतर्फे आपण 4 जुलैला 2024 रोजी ग्राहक मेळावे आयोजित करतो एकच जिल्ह्याचा कुडाळमध्ये. त्याचं ठिकाण आम्ही लवकरच जाहीर करू, कारण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वीज समस्या आहेत आणि ते मिटतच नाही. ते उन्हाळ्यात सांगतात आम्ही लाईट बंद करतो, ट्री कटिंग करतो, पण ते काय होत नाही. आणि आता परत फोन केला तर इथे फांदी पडली, इथे झाड पडलं, पण ते पावसाच्या आधी का केलं नाही? आणि एप्रिल मे त्यांची उत्तर असतात आमचं ट्री कटिंगचं काम चालू आहे. या ट्री कटिंगला मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होतो, पण कुठे जातो का ह्याचा पण आम्ही आता वीज ग्राहक संघटना शोध घेणार आहोत. आणि लाईट जाण्याचं प्रमाण पण मोठ्या प्रमाणात आहे. ह्याला कारण काय, इतक्या वर्षात लाईट कधी गेली नाही, ह्या 2-3 वर्षात मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलं लाईट जाण्याचं. आणि 2-3 तास 4 तास, आता कुडाळ शहर हे जिल्ह्यात सगळ्यात मोठं शहर आहे, तरी पण इथून आता गेल्या 15 दिवसात दिवसातून 4-5 वेळा लाईट जाते, 1-1 तास. आणि फोन केला की इकडे काम चालू आहे, तिकडे काम चालू आहे, हे काम त्यांचं चालूच आहे. अशा प्रकारे जर त्यांचं सेवा राहिली तर पुढच्या काळात आम्ही वीज ग्राहक संघटना जेव्हा ते वसुलीला येतील तेव्हा आम्ही थांबवण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा संघर्ष झाला तरी वीज ग्राहक संघटना तो संघर्ष स्वीकारणार आहे, कारण ते जर सेवा देत नसतील तर त्यांना वसुलीचा अधिकार पण राहणार नाही. वसुलीच्या वेळी ते जशी जबरदस्ती करतात तशी त्यांनी लोकांना सेवा देण्यात पण जबरदस्ती करावी. ते आता फोन पण उचलत नाहीत आणि लोक यांचे फोन जेव्हा बिलाला उचलत नाही तेव्हा लाईट कट करायला जातात. मग आता लोकांनी यांची लाईट कट करायची का किंवा ऑफिसाला टाळं लावायचं का, हे फोन उचलत नाहीत. ह्याबद्दल गेलो आम्ही त्यांच्या अधीक्षकांना भेटलो, त्यांना कारवाई करणार त्यांच्यावर. परंतु कुडातले आहेत, इतर ठिकाणी फोनच उचलत नाही त्यांचे इंजिनियर. आणि ह्याबद्दल आम्ही 4 जुलैला होगाडे साहेब जे आमचे मेन आहेत संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, ते स्वतः येणार आहेत. आमचे जिल्हा समन्वयक नंदन वेंगुर्लेकर आहेत, द्वारकानाथ गुरी आहेत, संजय बोगटे आहेत, आमचे कुडाळचे तालुकाध्यक्ष गोविंद सावंत आहेत. यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तो ग्राहक मेळावा आता घेणार आहोत 4 जुलैला. सकाळी 9 ते 10 त्याचा नोंदणीचा वेळ असणार आणि 10 ते 12:30 लोकांच्या तक्रारी मांडण्याचा वेळ असणार. याबद्दल आम्ही गावागावात जाऊन जनजागृती करून ज्या काही लोकांच्या कंप्लेंटी वैयक्तिक असतील, सार्वजनिक असतील, त्याबाबत पण आम्ही जनजागृती करून त्या गोळा करून त्या सोडवण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच दिवशी 4 जुलै वीज ग्राहक संघटना होगाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कलेक्टर साहेबांची पण भेट घेणार आहोत.
त्यावेळी वीज अधिकारी उपस्थित असणार.
ते आता आम्ही कलेक्टर साहेबांना सांगणार त्यांना उपस्थित ठेवा म्हणून. त्याचप्रमाणे जो फालेचा मृत्यू झालेला त्याबद्दल कुडाळ पोलीस स्टेशनचे विशेष आभार. त्यामध्ये मुल्ला मॅडम असतील, कराडकर साहेब असतील, यांनी विशेष प्रयत्न करून ते त्यांच्यावर एक गुन्हा दाखल केला आहे. त्याबद्दल आम्ही वीज ग्राहक संघटना आता त्यांची जाऊन भेट घेऊन त्यांना एक बुके देऊन त्याबद्दल कारवाई कधी होणार आणि त्या फालेला न्याय कधी मिळणार ह्याची पण आम्ही चौकशी करणार आहोत. पण कुडाळ पोलीस स्टेशनने एक चांगलं काम केलेलं आहे, कारण त्याचा काय दोष नसताना तो मृत्युमुखी पडलेला आहे फाले. त्याला कुठेतरी न्याय मिळण्यासाठी वीज ग्राहक संघटना प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
त्याचबरोबर व्यापारी महासंघाच्या वतीनं संजय भोगटे आणि कुडाळ तालुका वीज ग्राहकांच्या वतीनं तालुकाध्यक्ष गोविंद सावंत यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, द्वारकानाथ घुर्ये, जयराम डिगसकर उपस्थित होते. पाहुयात हे सर्वजण काय म्हणालेत.
जिल्ह्यामध्ये जो विजेचा खोळंबा होत होता, ठिकठिकाणी विद्युत पुरवठा खंडित होत होता, यासाठी जिल्ह्यातून या आमच्या संघातर्फे किंवा समस्त वीज ग्राहक यांच्यामध्ये त्या त्या ठिकाणी जाऊन निवेदन दिलेली होती. त्यानंतर आम्ही स्वतः त्या ठिकाणी AC साहेबांची भेट घेतलेली होती. त्यावेळी त्यांना सांगितलं यामध्ये सुधारणा झाली पाहिजे होती. असं असतानासुद्धा त्या ठिकाणी विजेमध्ये सुधारणा झाली नाही, म्हणून महासंघातर्फे त्यांना नोटीस दिलेली होती. आणि अत्यंत वाईट वाटतं की ह्या विनोद पाटलांनी जे AC आहेत, या जिल्ह्याचे विद्युतचे प्रमुख आहेत, त्यांनी नोटीस स्वीकारलेलीसुद्धा नाही. आणि त्यामुळे आम्ही वरिष्ठ कार्यालय म्हणजे प्रकाशगडला जे कार्यालय त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो, परंतु काही त्यांची पूर्वनियोजित मिटिंग असल्याने तिकडे भेट होऊ शकली नाही. पण आम्ही जे काही आमची अडचणी होत्या, जे काही त्यांच्यावर तक्रार होती त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि संघाला आनंद वाटतो की त्याची दखल वरिष्ठांनी घेतली आणि त्यांची तात्काळ या ठिकाणी बदली केलेली आहे. आणि एवढ्यावर आम्ही थांबणार नाही आहोत की महासंघातर्फे त्यांचं निलंबन कसं होईल याच्यासाठी आमचा प्रयत्न नाही. याचं कारण असं की महासंघाने त्यांना नोटीस दिलेली असताना सुद्धा नोटीस घेतलेली नाही, हा म्हणजे आमच्या समस्त जिल्ह्यातील वीज ग्राहकांचा अपमान आहे. त्यामुळे त्यांचं आम्ही निलंबन करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. त्याचबरोबर ह्या जिल्ह्यातील त्यांच्या खालचे जे अधिकारी आहेत, मध्ये अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता असतील, बऱ्याच वेळा ते फोन उचलत नाही. त्यांनी हल्लीच एक तुमच्या पत्रकारांच्या समोर एक यादी प्रसिद्ध केली होती, प्रत्येकाचे नाव आणि नंबर दिलेले होते, ज्या ज्या अडचणी येतील त्यावेळेला फोन करायचे असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं होतं. असं असतानासुद्धा ते काही अधिकारी फोनसुद्धा उचलत नाही. परवाच घडलेल्या कुडाळमध्ये जो डबा विजेचा होता, त्यावेळी मी स्वतः फोन केला होता शहर कार्यालयाला, तर ते शहर कार्यालयाच्या गेटच्या ते फोन उचलत नव्हते. त्याच्या बाहेर नंबर दिलेला होता की हे ऑफिस बंद असेल तर अमुक अमुक नंबरवर फोन करा. तर जो नंबर दिलेला होता तो नंबरच स्विच ऑफ होता. वायरमॅनना फोन केला तर सांगितलं आम्ही काम आटपून घरी गेलेलो आहोत. छाया परब मॅडम ज्या कुडाळ शहराच्या काम बघतात त्यांना फोन केला तर त्यांनी फोनच उचललेला नाही. असा हा अनागोंदी कारभार आहे. म्हणजे फक्त पत्रकं दिली, त्याचे नंबर दिले, पण अधिकारीच फोन उचलत नाही. त्यामुळे फार मोठा रोष या ठिकाणी होत आहे. अजूनही त्या लाईटमध्ये सुधारणा झालेली नाही. जरा जरी पाऊस पडला तर ह्यांची लाईट जाते, विद्युत पुरवठा थांबला जातो. मी 2 दिवसापूर्वी त्यांच्याशी चर्चा केली, मग तुमच्याकडे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी नाही आहे का? भूमिगत वाहिन्या ज्या गेलेल्या आहेत त्यांचा फॉल्ट काढण्यासाठी यांच्याकडे मशिनरी आहेत, तर मग ज्या उघड्यावर असणारे पोल आहेत ते बारीक सारीक प्रॉब्लेममुळे लाईट विद्युत पुरवठा खंडित होतो, त्याच्यावर तुम्ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी का आणली नाही? तर त्यांचं त्यांच्याकडे उत्तर नाही. आमची मागणी राहील की ह्या अशा बारीक सारीक जे फॉल्ट होतात परंतु ते काढण्यासाठी त्यांना कित्येक तास लागतो, त्यासाठी त्यांनी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करावा जेणेकरून विद्युत पुरवठा सुरळीत होईल. त्याचबरोबर आता अध्यक्षांनी सांगितलं की जो याचा मेळावा आहे, जनता दरबार आहे, त्या जनता दरबारमध्ये माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, नगरसेवक असतील, सरपंच संघटनांचे विविध पक्षांचे अध्यक्ष असतील, त्या सर्वांनी त्या मेळाव्याला उपस्थित राहावे अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो. त्याचबरोबर ह्या मेळाव्यापर्यंत ज्या ज्या अडचणी असतील, त्या त्या तक्रारी असतील, त्या त्या तक्रारी तुम्ही त्या त्या विभागामध्ये द्याव्यात, जेणेकरून त्यावर आपण पुढील दिशा ठरवण्यात येईल.
आजचा विषय म्हणजे हा दरबार जो आम्ही लोक दरबार भरवण्यासाठी 4 तारीखला अध्यक्षांनी सांगितलेला आहे. पण माझं एक तुम्हाला पत्रकारांना विनंती आहे, आज जी छाया परब हे जे मॅडम असत, मी त्यांना वाईट बोलत नाही, पण वाईट बोलण्यासारखेच आहेत, पण कुठल्याही गोष्टीला ते आम्हाला किंमतच देत नाही आणि आपली सगळी मनमानी करतायत. त्यामुळे त्यांना सांगून किंवा मधले आता मी मे महिन्यात त्यांना स्वतः भेटलो, त्यावेळी काय सांगितलं, झाडं सगळी तोडतो, सगळं करतो आणि ते काय करतच नाही आहे. त्यामुळे ह्या अशा माणसांचा निषेध करणं हे योग्य आहे, हे मला अध्यक्ष या नात्याने मी सांगतो कुडाळ तालुक्याच्या. आणि त्यांना देवाने कुडाळश्वराने सुद्धा चांगली बुद्धी होती, पण तिला बुद्धी मिळत नाही आहे. म्हणून आज सगळे काम कुठलेही असलं तरी 5 मिनटं झाली लाईट फोन उचलत नाही ती पहिली, कुठलंही असले तर फोन उचलत नाही. हे माझा एक हे आहे. त्यांचा अधिकारी असू नये किंवा त्यांचं हाताखालचे कामगार असू नये, फोनच उचलत नाहीत. त्यामुळे हा दरबार आम्ही त्याच्यासाठी भरवलेला आहे असा. आणि मला असंख्य लोकांनी हजर राहून हे करायचं. आणि दुसरी गोष्ट, आता पाटील साहेब यांची बदली जाणं एक ह्याचं काळाचीच गरज होती, कारण आम्ही तोंडावर तिथे बसल्यानंतर मग आपल्या लेडीजला घेऊन फोटा काढायचं प्रत्येक वेळा आम्ही गेल्यानंतर तिथे, आणि प्रूफ ठेवायचे. काम कुठलंही त्यांनी मला 5 वर्षात केलेलंच नाही त्यांनी, हे आमचा आरोपच आहे त्यांच्यावर. दुसरी गोष्ट, फक्त पगार घेणे आणि ह्याच्या पलीकडे दुसरं त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही, एवढंच काम केलेलं आहे आणि दुसऱ्याला पाठवून हे करणे, बाकी काही नाही. कुठलं निवेदन घेत नव्हते, कुठलं काय करत नव्हते. तर आम्ही उपोषणाला बसलो तरी सुद्धा ते स्वतः यायला तयार सुद्धा नव्हते आणि आम्हाला उलटं सुलटं सांगून त्यांनी मॅडमना, आमच्या पोलीस मॅडमना हे केलं, त्रास दिला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जो फाल्याचा विषय आहे तो सुद्धा या संघटनेने जोर धरून जो काय निर्णय झालेलो असा तो खरोखर पोलिसांचे आम्ही आभार मानतो. आणि पोलिसांनी हे सिंधुदुर्ग जिल्हा पहिला काम केलेलं आहे MSEBच्या बाबतीत, बाकी असं कोणीही कुठच्या पोलीस स्टेशननी केलेलं नाही आहे. त्यामुळे मी एवढं त्यांना सांगून माझे 2 शब्द संपवतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.